नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आटपाडी भिवघाट रोडवरती आहोत. हे माझ्या पाठीमागे जे कार्यकर्ता दिसत आहेत हे sangali च्या दिशेने अनेक गाड्यांचा ताफा, शेकडो गाड्यांचा ताफा या आटपाडी तालुक्यातून निघालेला आहे. तसेच विविध तालुक्यातूनही sangali कडे आज कार्यकर्ते रवाना होत आहेत. आमदार gopichand padalkar आणि jayant patil यांच्यातला वाद हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. काल आरेवाडी बनामध्ये जो दसरा मेळावा झाला, या दसरा मेळाव्यामध्ये आमदार gopichand padalkar यांनी थेट जयंत पाटलांना आवाहन केले आणि आज इशारा मोर्चाही sangali त आयोजित केलेला आहे. तर कार्यकर्ते हे आपल्यासोबत आहेत, आपण कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत या जाणून घेणार आहोत. काय सांगाल, इशारा मोर्चा आहे आज आणि सगळे कार्यकर्ते हे sangali च्या दिशेने रवाना होत.
जयंत पाटलाला एकच आम्हाला सांगायचं आहे, त्याने फक्त पडळकर साहेबाच्या कार्यकर्त्यासंग लढावं भिडावं, बाकी शेठ तर लांबचाच विषय आहे. शेठ संग भिडायची तेवढी ताकद नाही आणि आम्ही बी लागलोय, त्याने बी तयार नाही आहो. कुठे यायचं तेवढं टायमिंग आम्हाला सांगावं, ती दुसऱ्याचे काय त्याचं नाव पाची वाळव्याचा कुत्र्या ते चुकाय ते त्यानं कुठं बी येऊ ना, त्यानं आव्हान एवढं करावं, आम्हाला ठिकाण बोलवा, आम्ही तिथं हजर राहतो.
वाळवेल कुत्र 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 वाळवेल कुत्र.
त्याच्यात किती धमक आहे हे बी आम्हाला बघायचे आहे.
एकीकडे रोहित पवार ही आमदार पडळकरांवरती टीका करतात.
हे त्यांची नावच घेऊ नका, ती चाटछूट आहे ती आमच्या साहेब आहे पुढं, तुम्हाला सांगतो. पडळकर साहेब आहे पुढे, सगळी चाटछूट आहे ती. त्यांची नाव घेऊन त्यांना मोठंच करायला नाही आम्हाला त्या सोड, ऍक्च्युली ती मोठंच नाही ती सोडा.
काय सांगाल, कालच्या वक्तव्याचा निषेध हा राष्ट्रवादीकडून करण्यात येतोय, काय सांगाल?
राष्ट्रवादीने परवा sangali मध्ये जो बचाव मोर्चा काढला त्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी आज आम्ही आटपाडी तालुक्यातून सर्व जनता ताकदीनं sangali ला ह्याला आपल्या त्या रावण दहनसाठी चाललेले आहे.
शेकडो गाड्यांचा ताफा निघालाय, अनेक तालुक्यातील आणि जिल्ह्यातील कार्यकर्ते एकत्र येणार आहे. आज असं नक्की काय बोलणार आहेत साहेब?
साहेब त्याला उत्तर देणार ना, आमदार साहेब त्याला उत्तर देणार jayant patil साहेबांना.
आणखी काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, काल आमदार साहेबांनी जयंत पाटलांना थेट इशारा दिलेला आहे. हा jayant patil आणि पडळकर वाद हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला असतो.
gopichandpadalkar साहेबांचा आणि जयंत पाटलाचा संघर्ष हा काल आणि परवाचा नाही. ज्यावेळी गोपीचंद पडळकरांचं राजकारणाची सुरुवात झाली 2007 सालापासून, तेव्हापासून हा वाद आहे. jayant patil असतील किंवा या जिल्ह्यातले जे प्रस्थापित मंडळी आहेत, पूर्वीच राष्ट्रवादी आणि आता दोन राष्ट्रवादी, या सगळ्या मिळून राष्ट्रवादीनं गोपीचंद पडळकरांना 2007 सालापासून अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या सर्वांना या ठिकाणी gopichand padalkar पुरून त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या छातीवर थया थया नाचून gopichand padalkar इथपर्यंत आलेले आहेत. त्यामुळं असल्या भुरट्या सुरट्यांनी कुणी पडळकर थांबणाऱ्यापैकी नाही.
छंद,
आणि
एक छंद.
काल परवाच्या जो sangali मध्ये पाळीव कुत्र्यांचा जो एक सभा झाली, त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांना एक कुत्र, ज्याचा पडळकर साहेबांनी जिल्हा बँकेचा घोटाळा बाहेर काढलेला आहे, ते त्याच्या मनामध्ये खरं दुःख आहे. आणि त्यानं जी भाषा केली की गोपीचंद पडळकरांना उचलून आणायला पोरं म्हणत होती, मी पडळकर साहेबांना परवानगी मागतो. साहेबांनी, आमची ती संस्कृती नाही, पण गोपीचंद पडळकरांनी जर आम्हाला परवानगी दिली तर त्या कुत्र्याला आम्ही कधी उचलून आणू हे जयंत पाटलांना नव्हे, या महाराष्ट्राच्या त्याच्या बापाला सुद्धा कळणार नाही, कारण आम्ही तेच करत आलो. गोपीचंद पडळकरांच्या बरोबर लाखो मावळे जीव देणारे आहेत. तुझ्यासारख्या भुरट्याने दम दिला म्हणून तुला कधी उचलून आणल त्याचा थांग पत्ताही लागणार नाही, एवढंच मी त्याला इशारा देतो.
काय भावना आहेत, काय सांगाल? या लाखो कार्यकर्ते sangali च्या दिशेने रवाना होते.
जयंत पाटलानं आम्हाला संस्कृती शिकवणी, त्यानं झुंज बोलवली परवा, आज साहेब एकटेच त्याला संस्कृती शिकवणार आहेत आणि ती पडळकर शैलीत शिकवणार आहेत.
तर मंडळी, ह्या होत्या कार्यकर्त्यांच्या तिखट अशा प्रतिक्रिया. आणि हा जो आज पडळकर साहेब या इशारा मोर्चातून नक्की काय बोलणार आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. तोपर्यंत पुढचा अपडेट पाहण्यासाठी माणदेश प्राईमला फॉलो करा.
छंद, एक छंद.